जय शिवराय मित्रांनो, राज्यभरातील देशभरातील तमाम शेतकरी बांधवांसाठी मोदी सरकारने, केंद्र सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. बळीराजाला दिलासा दिलेला आहे. देशभरातील शेतकऱ्यासाठी मोदी सरकारने एक महत्त्वाचा अजब निर्णय घेतलेला आहे, चांगला निर्णय घेतलेला आहे. तर तो निर्णय काय आहे ते लगेच आपण पाहूया. तुम्हाला जास्त प्रवचन देत बसण्यापेक्षा लगेच आपण मुद्द्याला हात घालूया, कारण तुम्हाला इतर माहिती देण्यापेक्षा महत्त्वाची माहिती देणं हे आम्हाला प्राधान्याने गरजेचं वाटतं. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपण लगेच पुढे चॅनलला सुरुवात करूया. चला मग ठीक आहे. बघा, आता केंद्र सरकारने खरीप पिकांसाठी MSP म्हणजे किमान आधारभूत किंमत MSP वाढवण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. या निर्णयामध्ये एकूण 14 पिकांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यामुळे देशभरातील शेतकऱ्यांना या निर्णयाचा मोठा फायदा होणार आहे. ही महत्त्वाची अपडेट आहे. या संदर्भात सविस्तर अपडेट आपण आता बघणार आहोत. सविस्तर व्हिडिओ पूर्ण तुम्ही पहा आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला मी आरोग्याचा सल्ला देणार आहे, जो तुमच्यासाठी अगदी अगदी फार फार महत्त्वाचा आहे, जेणेकरून तुमचं जीवन आयुष्य बदलणार आहे. तुम्हाला जीवनामध्ये आयुष्यामध्ये दररोज होणारा जो त्रास आहे तो कमी होणार आहे. तो इतर तर तुम्ही कुठेही त्याच्यावरती इलाज केला, उपचार घेतला जरी तरी कमी होत नसेल तरी तुम्ही हा सल्ला जर ऐकला तर तुम्हाला त्यापासून सुटका होणार आहे, तुम्हाला त्याचा फरक पडणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि शेवटचा आरोग्याचा सल्ला, महत्त्वाचा संदेश आपण देतोय तोही तुम्ही पहा. चला तर मग आता बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या तिसऱ्या टर्ममधील सरकारची दुसरी कॅबिनेट बैठक नुकतीच पार पडलेली आहे. या बैठकीत काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत शेतकऱ्यांच्या संदर्भात. या निर्णयापैकी एक महत्त्वाचा निर्णय हा शेतकऱ्यांसाठी घेण्यात आलेला आहे. केंद्र सरकारने देशभरातील शेतकऱ्यांच्या या निर्णयाच्या माध्यमातून केंद्रात मोदींच्या नेतृत्वातील सत्ता स्थापन झाल्याचं जणू गिफ्टच दिल्याचं आता मानलं जात आहे. केंद्र सरकारने खरीप पिकांसाठी MSP म्हणजे किमान आधारभूत किंमत ही पिकाची किमान आधारभूत किंमत ही वाढवण्यात आलेली आहे, त्याला मंजुरी देण्यात आलेली आहे. या निर्णयात एकूण 14 पिकांचा समावेश करण्यात आलेला आहे. मग ती पिकं कोणती आहेत? देशभरातील शेतकऱ्यांना या निर्णयाचा मोठा फायदा होणार आहे. विशेष म्हणजे या पिकांमध्ये, या 14 पिकांमध्ये कापसासह मूग डाळ, उडीदाची डाळ, शेंगदाणे, मक्का याचा देखील समावेश आहे. कोणते कोणती पिके आहेत ते सविस्तर आपण आता बघणार आहोत. तर बघा, केंद्रीय मंत्रिमंडळाच्या झालेल्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी हिताचा अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे, हे आपण बघितलेलं आहे. तर त्यानुसार तांदळाच्या नवीन MSP मध्ये वाढ करण्यात आलेली आहे आणि नवीन MSP ठरवण्यात आलेला आहे 2300 रुपये निश्चित करण्यात आलेला आहे, जो मागील MSPपेक्षा 117 रुपये अधिक आहे. तर कापसाचा नवीन MSP 7121 रुपये सध्या ठरवण्यात आलेला आहे. त्याच्याच दुसऱ्या प्रकारासाठी नवीन MSP आहे 7521 रुपये, जो पूर्वीपेक्षा 501 रुपयाने अधिक आहे, जास्त आहे. आता MSP वाढल्याने सरकारचा खर्च सुमारे 2 लाख कोटी रुपयांनी वाढणार आहे. यासोबतच महाराष्ट्रातील डहाणू तालुका म्हणजेच पालघर जिल्हा येथील डीप ड्रॉफ्ट ग्रीनफील्ड पोर्टला मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे. त्यासाठी 76,220 कोटी रुपयांच्या वाधवन बंदराला मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे. ही शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. बरं, आता महत्त्वाची गोष्ट इथं सुरू होती की बाबा कोणत्या पिकाला किती MSP वाढवण्यात आलेला आहे, मिळणार आहे, ते आपण आता बघणार आहोत की कोणत्या पिकाला किती MSP देण्यात आलेला आहे. सर्व पिकांची इथं यादी त्यांनी दिलेली आहे. तर बघा, त्यानुसार आता तांदळाला 23 रुपये प्रति क्विंटल असा MSP दर ठरवण्यात आलेला आहे. गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी तांदळाच्या MSPत 117 रुपयांनी वाढ झालेली आहे. तूर डाळीसाठी 7,550 रुपये प्रति क्विंटल अशी MSP ठरवण्यात आलेली आहे. गेल्या वर्षी हा MSP 550 रुपये प्रति क्विंटल असा होता. उडीदाच्या डाळीसाठी 7,400 रुपये प्रति क्विंटल असा MSP ठरवण्यात आलेला आहे. गेल्या वर्षींपेक्षा या वर्षाचा MSP हा 450 रुपयांनी वाढलेला आहे. मूग डाळीच्या प्रति क्विंटल 8,682 रुपये MSP ठरवण्यात आलेला आहे यंदा. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी मूग डाळीच्या भावात प्रति क्विंटल 124 रुपयांनी वाढ करण्यात आलेली आहे. शेंगदाण्यासाठी MSP आहे की 6,783 रुपये प्रति क्विंटल. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी प्रति क्विंटल 406 रुपयांनी या शेंगदाण्याच्या MSPमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. केंद्र सरकारने कापसासाठी 7,121 रुपये प्रति क्विंटल असा MSP ठरवलेला आहे. हा दर गेल्या वर्षीपेक्षा 501 रुपयांनी वाढवण्यात आलेला आहे. तर ज्वारीसाठी 3,371 रुपये प्रति क्विंटल असा MSP ठरवला आहे. हा दर गेल्या वर्षीपेक्षा प्रति क्विंटल 191 रुपयांनी जास्त आहे, म्हणजे गेल्या वर्षी 191 रुपये कमी होता. केंद्र सरकारने बाजरीसाठी किती ठरवला आहे MSP? तर बाजरीसाठी आहे की बाबा 2,625 रुपये प्रति क्विंटल MSP हा बाजरीसाठी आहे. हा दर गेल्या वर्षीपेक्षा प्रति क्विंटल मागे 125 रुपयांनी वाढवण्यात आलेला आहे, प्रत्येक क्विंटल मागे. हां, केंद्र सरकारने मक्यासाठी, मकाचं जे पीक आहे, मकासाठी 2,225 रुपये प्रति क्विंटल असा MSP ठरवलेला आहे. हा दर गेल्या वर्षीपेक्षा प्रति क्विंटल मागे 135 रुपयांनी वाढवण्यात आलेला आहे. नाचणीसाठी MSP आहे 4,290 रुपये प्रति क्विंटल असा ठरवण्यात आलेला आहे यंदा. तीळ आहे, तिळासाठी MSP आहे 8,771 रुपये प्रति क्विंटल. सूर्यफुलासाठी आहे 7,230 रुपये प्रति क्विंटल इतका MSP ठरवण्यात आलेला आहे. अशा प्रकारे शेतकऱ्याच्या ज्या पीक आहे, पिकाचं उत्पादन आहे, जे जे काय आहेत पिकं, त्यासाठी कोणत्या पिकाला किती MSP वाढवण्यात आलेला आहे प्रति क्विंटलमध्ये, ह्या संदर्भात सविस्तर आपण आज माहिती दिलेली आहे. जी केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी जो निर्णय घेतलेला आहे तो माहिती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशी सविस्तर माहिती आपण केंद्र सरकारने जी शेतकऱ्यांसाठी दिलेला आहे, निर्णय घेतलेला आहे, ती माहिती तुमच्यापर्यंत आपण पोहोचवलेली आहे. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप मनापासून धन्यवाद. आता मोलाचा संदेश, महत्त्वाचा संदेश, फायद्याचा संदेश जो तुम्हाला आपण देणार आहोत तो संदेश असा आहे की आरोग्याच्या संदर्भात तुम्हाला तो विषय संदेश मी देत आहे. त्याच्यामध्ये बघा, अनेकांना जो त्रास होतो तो मूळव्याधाचा त्रास होतो. अनेक याच्यासाठी खूप खूप आटाटोप घटाटोप करतात, खूप प्रयत्न करतात, ऑपरेशन करतात, औषध घेतात, वेगवेगळ्या ठिकाणी दूर दूरपर्यंत जातात, तरी त्यांना मूळव्याधापासून काही फरक पडत नाही, त्रास होत नाही. 4 दिवस त्रास कमी होतो आणि नंतर पुन्हा त्रास वाढायला सुरू होतो. परंतु मलाही मूळव्याधाचा त्रास होत होता, तो माझा अनुभव आहे, मला अद्याप त्याचा त्रास झालेला नाही, तो मी तुम्हाला सांगतो जेणेकरून तुम्हालाही त्याचा फायदा होईल. मला मूळव्याधाचा त्रास सुरू झाला, परंतु मी म्हणलं की मूळव्याध कशामुळे होतं की तर शरीरात जे उष्णता वाढते त्यामुळे मूळव्याधाचा त्रास होतो. मी शरीरातील उष्णता कमी करण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी प्रयत्न काय की बाबा मी जास्त पाणी पिलो. दिवसातून जर जास्त तुम्ही पाणी पिला तर तुमच्या शरीराची उष्णता मेंटेनमध्ये राहते आणि तुम्हाला मूळव्याधाचा त्रास होत नाही. तर मला ज्यावेळेस त्रास व्हायला सुरू झाला त्यावेळेस मी सकाळी 10 वाजता 4 लिटरचा जग घेऊन बसलो. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 4 लिटरचा जगच पूर्ण संपवला. मी दिवसात 4 लिटर पाणी पिलो, त्यामुळे त्यानंतर मला अद्याप 2 वर्षापासून मूळव्याधाचा त्रास झालेला नाही. ह्या महत्त्वाचा संदेश मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हीही दिवसाला दररोज कमीत कमी 3 ते 3.5 लिटर पाणी प्या. जर मूळव्याधाचा त्रास होत असेल तर दिवसाला तुम्ही 4 लिटर पाणी मोजून प्या, सक्तीनं प्या, तर तुम्हाला 100% तिथं तुमचा मूळव्याधाचा त्रास कमी होईल. हा महत्त्वाचा संदेश मी तुम्हाला आज दिलेला आहे. दोन्ही महत्त्वाची माहिती सांगितलेली आहे, शेतकऱ्यासाठी आणि तुमच्या स्वतःच्या वैयक्तिक लाईफसाठीही. हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा. तुम्हाला आणखी काय वेगळी माहिती पाहिजे असेल, काय माहिती समजली नसेल तर व्हिडिओ आवडला का नाही हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्हाला उत्साह वाढेल. आणि आपण आता 1000चा टप्पा पूर्ण केलेला आहे, त्यामुळे तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद, आभार. असं सहकार्य करा, सबस्क्राईब वाढू द्या, जेणेकरून चांगली माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तर या ठिकाणी आपण थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.